चला बाई, आज तर काही सासूबाई घरी नाही बोलाले आणि नवरा पण गेला कामाले. आता आता ते लाईन पोरग होतं प पिल्या, तो त्याच्या आई आजीसोबत गेला बाहेर आणि त्या परी झोपली. तर बरं आहे बापा, सगळं आता घरी करून या. आज आरामच आराम आहे घरी, टेन्शन नाही कायचंच. आणि परी काही आता काही उठत नाही. आता ते दूध गीत पाजलं, झोपली आहे. आता हे काही उठत नाही लवकर. मस्तपैकी दिवाणावर अंग टाकतो, पाच सहा वाजेपर्यंत उठत नाही, मस्त आराम होऊन जाते. बाकीचे कामं काय पटापट होऊन जातात. काय राहिले भांडायला वाटते, कपड्याला धुवाचे तरी म्हणणार बोलणार हाय. नवरा सात आठ वाजता अगोदर येत नाही आणि सासूबाई तर आता येतच नाही लवकर. दोन तीन दिवस बहिणीच्या घरी गेली ना, तर आता काही येईन नाही. मले ते सासूबाई घरी असली तर कटकट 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 लावते मागं. आता मस्तपैकी दिवाण झोपतो पसरून, मस्तपैकी आईले फोन लावतो आणि बोलतो. गरम होतं समज ना माय, झोक्यातले झोक्यात झोक्यातल्या झोक्यात. तिले माझ्याजवळ टाकतो पलंगावर आणि तिथे बसतो फोनावर बोलत. माय बाई किती साजरी दिसते माय पोरगे पाहिले. नजर म्हटलं तिले किती लागते, कोणी येते घरी तर म्हणे माय बाई किती चांगली दिसते हो पाहिले. आईले फोन लावीन तुझ्या जेवण ते म्हणेन, सांगेन तिले आईले काय माय म्हटलं पोरीले लय नजर लागते, काय करत जाऊ मी. आई बरोबर सांगते, आईले फोन लावून विचारून घेणार मी. चल पहिले पलंगावर टाकतो, मी एका सेटनं झोपतो. हॅलो आई, काय करू म्हटलं, आज कामाला गेला नाही गेली तू?
काय हो मा, चालू आहेत काम. आज मारलं सुट्टी. रोज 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 उडता येते कामाला जाणं चालायला लागते ना. म्हटलं वावरात मी आता काही नाही, काम गेम संपले बाप्पा वावरातले. आता बस तुम्ही मिरच्या तोडाले, टमाटे, कांदे, हिरा भाजीपाला असतो ना तो वावरात टाकलेला वाडी गिडीत मी, तर बस तुम्ही करा वावरात त्यासाठी. हा, आता काम गेम संपले मा इकडले, आता काही नाही आहे वळती. उन्हाळा लागला ना आता. आता हप्त्याभरात घरीच बसला मग बसला बसला घरी ना चालू आहे ते हिरा भाजीपाला उपळ वापर करणं. जरासं मिरच्या गिरच्या तोडाले गिळाले. अरे बे, काय व्हिडिओ कॉल लावला वाटते. पोरगी काय करू राहिली? झोपली का ते? पिल्ला कुठे गेला? ती सासू घरी नाही वाटते आज, आहे ना? कुठे गेली सासू? अं, जावई बाबा कुठे गेले? तब्येत गिब्येत कशी आहे म्हटलं ती?
बाई आरामशीन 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 म्हटलं. ते म्हटलं आय- सासूबाई म्हटलं ते त्याच्या बहिणीच्या घरी गेली. अं, जवळ तू जवळ म्हटलं इकडे गेले कामाला, पिल्या पण सोबत गेला त्याच्या आजीच्या. फक्त बाबाची पोरगी आहे, झोपली ते. पाहते का तिला तू? झोपली आहे माय, पण बोलत नाही ती, आता झोपली आहे.
दाखव ना, दोन मिनिटं दाखव भले मग. काय दिसू राहिले तर झोपली आहे तर काय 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 करू राहिले तर.
दाखवून दुरूनच.
बरं बरं पाय मग, घे पाय, घे पाय बाई, झोपली आहे, पाय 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 झोपलेली आहे, पाय बरं.
ओ my बाई माय बाई, काय किती चांगली दिसते पाले, नजर नाही लागू माझीची कोणाले. बीट काढायचं ना तिची बदल, हा बीट बीट काढायचं, नजर गिजर लागेल नाही कोणा तिले, चांगले पाय साजरी आहे बापा पोरगी, नजर गिजर लागेल म्हटलं.
अ हो माई, मी तुझ्याशी तेच विचारले होतो, म्हटलं इले म्हटलं लय नजर लागते हो इले, कोणी येते तर म्हणत राहते. ओ my बाई, काय किती चांगली दिसते हो, किती साधं दिसते पाले. तर म्हटलं काय करत जाऊ मी, हा हिची नजर लागते तर म्हटलं जामोरे दिवस रात्रभर म्हटलं हे झोपत नाही झोपत नाही तर.
हो का? तर एक काम कर जा ना, ती साडीचा पदर असतो ना, साडीचा पदराच्या अंगात सात वेळा उतरत जा, नजर नाही तुला ना. हा.
हो का, बरं बरं तसं करावं लागेल मग. बरं आहे, लावतो नंतर फोन मी. अं, जेवण खाऊन झालं का म्हटलं तुझ्या?
ओ बाई, जेवण खाण झालं ना याला. ते झालं ना जेवण खाण? बरोबर, लावतो नंतर फोन. बरोबर, झोप मग, अंग टाक थोडसा.
हो जेवण जेवण झालं, बरं बरं टाकतो मी अंग लातूला अजून दोन तीन वाजता फोन मी. बरं बरं ठेवतो हा. हम्म, चला झोपतो आता, थोडा अंग टाकतो. अहो माझे माय माय माय, अहो दूध राहिलं ना, दूध फुटून जाईल ना म्हटलं. क- सकाळीच आणलं ना ते ना दूध वीस रुपयाचं शांताबाईच्या घरून. घरी आले तर मला म्हणून पोळीसाठी दूध ठेवलं, पुरं द- हे करून टाकलं, फुलून टाकलं दूध, गरम नाही केलं ते वाटते का. मामा पहिले चुलीपास द्यायला लागेल, दूध गरम करावं लागेल ना. पहिले का पसारा कमी होता घरात, ते काय जण कट्टे ठेवून दिले आज आज घरात नाही आणून स्वयंपाक करा का अडचण संसद करून टाकली मापा. ते उंदर येतात कतर कातर करतात गव्हाले. हा यायले काही जागा दिसली का म्हटलं, बाकीच्या घरात नाही ठेवलं असतं रे हे कट्टे गव्हाचे. काय बापा काय करत बस म्हटलं समजत नाही. जाऊ दे चल. ओ my बाई, दुधात झाकण ठेवलं होतं वाटते म्या, पाखरू दूध नाही पडलं माझ्या दुधात मी. चला बाई, एक उसायले अजून दोन तीन उसाय येऊ शकतो, तोपर्यंत दूध चांगलं शिकणे होते. मग झाकण इकन ठेवून गॅस उठून दिला लागून वरतं. आता कोणाचा फोन वाजू राहिला, फोन आला कोणाचा फोन आला काय आता. हॅलो, हा बोल बोल म्हटलं मावशी, काय झालं, कस काय फोन लावला ते आज?
अहो काय नाही मा, काय लावला फोन आला, काय चालू आहे? काय झालं जेवण खाण?
हो झालं जेवण खाण, दूध गरम करू राहिली तुला परीसाठी.
अहो ना बोले मोठी झाली ना ते आता तर. है ना, बोलता कशी आई बाबा बाबा तुला तर आता.
कुठी हो आई मावशी, काय सांगू तुले, अजून बोलणं चाललं नाही करत ते, आता जास्त काही बोलत नाही, बक- ब- बस करते, बोलायला लागले नाही अजून ते, टोंगावर पण नाही येतात, पोटात येऊ राहिली, एवढं पोटात येते.
हो का, बरं आहे बरं आहे, येईन येईन, बोलते येईन बोलते येईन, बोलून बोलून. हो का, जेवण खाण झालं बाई, काय करू राहिली?
जेवण खाण झालं ना, जेवण खाण झालं, सगळं झालं, दूधच गरम करू राहिली ते परीसाठी.
हो का, बाकी तब्येत गिब्येत कशात ना? हा, परीची काय आहे तब्येत गिब्येत बरी आहे सगळ्याच्या? तर सासूची जवळची?
हो माझी सगळं तब्येत गिब्येत चांगले आहेत. इकडे आहे वाटते बाई हे सुनबाई, अं, इथंच आहे. चल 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 नंतर सर इथे इथेच असून येते, चला चला. अहो अहो सर सुनीते, अहो, दूध चालू ना म्हटलं उसाय, अहो फोनावर कमी बोल ना बिचारे.
अहो मामी मम्मी, अहो आई मावशी तुम्ही नंतर फोन लावा, तुम्ही थांब आता. अहो आता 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 कस कस तुला उसा गेली हो. अहो अहो, अहो, बापा देवा देवा.
अहो पहिले काढतो सही गॅसहून खाले चुलून खालीच उतर उतरून त्याला पहिले दुधाचं कप्पा गिप्पा सांडस उडणंच पकडलं, खालीच उतर त्याले पाहिलं किती उसा गेली.
हो उतरतो उतरतो. कपडा कुठे गेला माय? कपडा टाइम दिसत नाही मा, कुठे गेला तर. बरं झालं माय तुम्ही टाइमावर आले. पुरं दूध दुधाची उसळ गेली असती म्हटलं, तुम्ही जर लवकर नाही आला असता तर.
एवढं एवढं फोना बोलत असत का म्हटलं, दुधाची उसळ जाय पण लक्ष दे तुझं. हा एवढं म्हटलं मावशीच बोलायचं आहे पण एवढं नाही बोलायचं ना. दुधाची उसळ तर पाहिजे होती, बरं पटकन आलो तुला आवाज दिला म्या, नाही तर गेली असते अजून पुरी उसळ वाया दुधाची, दूध तर गेलंच असतं वाया एक.
हो ना मा, लक्षच नव्हतं ना मले, काय सांगू तुम्हाला. फोना बोलली पण लक्षच नाही मले. हो का, कस काय आलं म्हटलं तुम्ही इथं?
अहो काही नाही हो, हे आंबे शांताराम काकांना आंबे आणले ते आल्या तर मी आलं चला म्हटलं तुलाही देऊन द्या, दिले म्या. आम कच्च्या आंब्याचं आंबाच होते ना तो, तर मी आलं घ्या करा लोणचं गिंच बनवलं मी कालच, तर म्हणून मी आलं हे आंबे आणले.
हो का, बरं बाई तुम्ही आला काम टाइमावरच. दुधाची पुरी उसळ गेली असती, दूध पण गेलं असतं उलट. हा पुरेल दूध आणलं असतं प्यायला आला तर बोंबललं असतं मनावानं, म्हटलं असं लक्ष कुठे आहे, एवढं फोना बोलत असतं का तर.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. तर म्हटलं पुढच्या वेळेस लक्ष देत जाय ना, लक्ष देत जाय म्हटलं. ते फोनाचे फोनात नाही कमी बोलायचं, घरातले कामं तर बराबर करायचं. बरं सासूबाई आहे, सासूबाई कुठे येईल तुमच्या?
सासूबाई ते गेल्या ना त्याच्या बहिणीच्या घरी.
हो का, बरं सासूबाई आल्या तुमच्या, तुमच्या सासूबाई आल्या तुम्हाला बोंबललं असेल नावानं, तुमचे एवढं खूप लक्ष आहे, बेकाला काय माय झाले ना असं तसं लय बोलल्यास तुम्हाला मग, है ना?
हो माय, देवानं देवानं वाचवलं बाप्पा. सासूबाई आज घरी का इकडे गेल्या त्याच्या बहिणीच्या घरी नाही, नाही बोलले असं मले. बस दूध एवढं तरी उरलं, आता पोरीला एवढाही नाही एवढं तरी दूध रात्रभर. अरे बराबर नाही म्हटलं. हा फोना बोलून काम करणं, दुधाचं काय न काय काय टाइम पडल्यावर म्हटलं पुऱ्या यायला पोती येत नाही तर गव्हाचे कट्टे जाऊन जशी तर म्हटलं एवढं लक्ष एवढं फोनावर ध्यान नेहमी जायचं म्हटलं, फोनावर बोलायचं नाही, कमी कमी बोललं ते बरं आहे. हा फोनावर कमी बोलायचं. हो हो मावशी बरोबर आहे ते पण कामाच्या वेळेस सांगायला लागेल ते का फोन नको लावायचं म्हणून. आता फोन आला तर उचलच लागते ना, ते तर आहे. जाऊ दे आता, घे आंबे घे बरं, घे लवकर, मला जाऊ दे घरी, माया काम राहील करायचे. हो बरं बरं घ्या, द्या द्या. बसा ना, आलं तर तुम्ही चाय घी पिऊन जा, चाय घी मांडतो ना मी. कुठं माय एवढा उडत आहे चाय पाचतो कामाले, पहिले वरून पाणी किती गरम होऊ राहिलं आणि खालून जर चाय प्यायला लावतो कामाले तू. हा एवढा गरम गरमीत नाही म्हटलं काही थंड गिंड असेल तर दे, नाही तर राहू दे माय, बे चाय गेली तर बाप्पा एवढं उन्ही करत नाही, बारा वाजले ना, कुठं लक्षात यायला. आता जेवणा खाना टाइम आहे आमचा, आणि तुमच्या चाय बाजूला आम्हाला. हो ते बरोबर आहे, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग तुमच्या मनानं थंड गिंड तर काही आहे नाही, हा हाय हाय फ्रीज मध्ये ठेवलं होतं यानं काल खाल आणलं होतं आईस्क्रीम. चला मग आईस्क्रीम बिस्क्रीम खा मग, थंड गिंड नाही तर काही प्या पाणी गिन थंड.
चल ना मग घरात नाही, घरातच दे आम्हाला काय आहे तर. गरम धुवायला त्या घरी येईपर्यंत आम्हाला ताना लागलेलं आहे. घरून तर पाणी पिऊन आलो होतो तरी पण ताण लागली. काही थंड गिंड दिलं तर थोडं न- तसल्ली होईन आम्हाला. चल बरं चल. हो हो बरं बरं चला चला.
शांते हो, शांते.
बाबा आई तर घरी नाही आहे म्हटलं. आई तर इथे इथे गेली ना त्या कमलाच्या घरी.
काय बापा त्या आईले दोन मिनिटं घर गमत नाही घरात नाही काय जण या उन्हीत नाही उन्हाळ्यात नाही काय नाही गेली काय जण उन्हाळी गिनाई लागली ना त्या माईले ती माय काय बापा ती माय ऐकत नाही मा मनानं आहे ना. ती माय करेन तर तिच्या मनानच करेन काय करायचं आहे तो. तिला सांगितलं बरं किती वेळा सांगते मी तिला उन्ही ताईत नको फिरत जाऊ, ऊन लागते म्हणून.
बाबा मी आईला म्हटलं होतं बरं काय उदी तू जाऊ नको म्हणून, कुणी खाली तसा निघाले म्हटलं तू जाऊ नको म्हणून. ते म्हणे नाही म्हणे वा राहू दे ना म्हणे, जाऊ दे ना म्हणे, आंबे खराब झाले म्हणे घरात नाही तर देऊन येतो म्हणे मी ते घरी खाऊन घेईन म्हणे कोणी बाकी सोबत.
तिच्या मायले ना असे उरके धंदे लय सुचतात. तिला म्हटलं घरात नाही लक्ष देत, घरात लक्ष देत नाही तर उरके धंदे म्हटलं बरोबर लक्ष देते. उन्ही तारीख जायची काय गरज होती? चार पाच वाजता देऊन द्यायचे होते आंबे द्यायचे होते तिला. तर तिला सांगितलं बरं आंबे नको देऊ म्हणून, वाटू नको म्हणून. ती माय दान धर्म करायले लयच मोडते, पुढे पुढे करते.
जाऊ दे आता, ये ना ये ना, चला जे भूक लागली तुम्हाला, चला जेवण जेवण करा.
हो बरं बरं चल चल जेवण काल दे बरं.
हो चला या अंदर.